आपल्या हक्काचं चॅनल आपली बातमी आपलं चॅनल भरघवट असलेल्या ठाकुरली उड्डाणपुलाच्या कामासाठी महाराष्ट्र निर्वनिर्माण सेनेच्या वतीने आंदोलन केले या आंदोलनादरम्यान पुलावर प्रतिकात्मक विमाने उडवली तसेच पुलावर उभारलेले मिसाईल उडवण्यासाठी त्या ठिकाणी असलेल्या इन्फ्रामॅनचा सल्ला घेत सत्याधाऱ्यांनी खिल्ली उडवली तर या आंदोलनात ठाकरे गटाचे कार्यकर्ते देखील सहभागी झाले होते डोंबिवली पूर्व पश्चिमेला जोडणारा नव्वद फुटी मार्गे कल्याणच्या दिशेने जाणारा ठाकुर्ली उड्डाणपूल हा गेली अनेक वर्षे यांना त्या कारणामुळे रखडला आहे त्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे याबाबत मनसेचे नेते माजी आमदार राजू पाटील यांनी प्रशासनाला अल्टिमेटम दिला होता डोंबिवली शहराच्या विकासाचा गवगवा करून घाईघाईने घेतलेले निर्णय आणि कोणत्याही नियोजनाशिवाय सुरू असलेली कामं पुढे जाऊन अर्धवट होऊन थांबली आहेत नागरिकांच्या पैशांची धूळधान केली जात आहे नागरिकांचे पुनर्वसन प्रलंबित असताना आणि रेल्वेच्या तिकीट खिडकीचा प्रश्न यामुळे गेले सहा वर्षापासून रखडलेल्या प्रश्नाकडे मनसेने अभिनव पद्धतीने लक्ष वेधून राजकीय हस्तक्षेपामुळे कसा विकास कामांना खिळ बसतो याची पोलखोल केली अजूनही प्रशासनाने दुर्लक्ष केले तर यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आला या आंदोलनात मनसेच्या प्रदेशा उपाध्यक्षा दीपिका पेडणेकर जिल्हाध्यक्ष प्रकाश भोई शहर अध्यक्ष राहुल कामत माजी नगरसेवक मनोज खरत महिला शहराध्यक्ष मंदा पाटील माजी नगरसेविका सरोज भोईल विधानसभा सचिव अरुण जांभळे विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष मिलिंद म्हात्रे शहर सचिव कोमल पाटील निषाद पाटील शहर सचिव संदीप म्हात्रे अध्यक्ष प्रदीप चौधरी तसेच बाधित नागरिकांसह मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र सैनिक व महिला सेना उपस्थित होते दरम्यान शिवसेना उभाटा पक्षाचे शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे हे देखील आपल्या सहकार्यांसह या आंदोलनात सहभागी झाले होते एकवीस रोजी सन्माननीय आमचे नेते आमदार माझे आमदार राजूराव पाटला ट्विट केलेलं होतं की वर्षानुवर्ष लखोडलेला ठाकुरली ब्रिज जो नाईन्टी फीट ला जातो तो कधी सुरू होणार या आठ दिवसामध्ये जर त्याचं काम सुरू झालं नाही तर तीस तारखेला आंदोलन करण्यात येईल या ब्रिज बद्दल आणि या ब्रिजबद्दल साधारण आम्ही दोन दोन हजार बावीस एकवीस सालीसुद्धा आंदोलन केलेलं होतं त्या संदर्भात आमच्यावर बरेच या सत्ताधाऱ्यांनी आमच्यावर त्याच्यावर केसेस पण दाखल केलेल्या होत्या परंतु सत्ताधारी एवढ्या आणि प्रशासन एवढ्या गेंद्रियाच्या कातडीची झालेली आहेत की शाळकरी मुलांचं ज्येष्ठ नागरिकांचं आणि महिलांचे जे हाल होतात या था ठाकुर्ली था ओवर हे यांना कसं डोळ्यांनी पाहतं हे कळत नाही त्यासाठी हा आमचा आंदोलन आहे हा आंदोलन आमचा आता या नंतर होत राहील कारण खऱ्या अर्थाने नागरिकांच्या हिताचं जे काम हे टाकून जोपर्यंत नागरिकांना त्रास कसा होत नाही नागरिकांना जास्तीत जास्त त्रास करून त्याची प्रेविकी तयार करायची त्याला महत्व तयार करायचं आणि त्यानंतर एखादं काम सुरुवात करायचं आणि ते वर्षानुवर्ष लकडवायचं हे सत्ताधाऱ्यांना आता ते जमलेलं आहे पण नागरिकांनी आता या याचा पुढे विचार करतील या गोष्टीचा परत ज्या लोकांना टिकवायचं ते बरोबर आहे कारण दोन हजार सोळा साली जर याला मंजुरी मिळाली होती बांधकामाला दोन हजार बावीस साली याला पूर्ण करायची जबाबदारी होती बेचाळीस कोटी साठ लाखाचा हा टेंडर काढलेला होता आणि तो त्याला मंजुरी मिळाल्यानंतर बिल्डर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला चोवीस लाख देऊन त्याला कम्प्लेशन चोवीस कर, करोड देऊन त्याला कम्प्लेशन देऊन मोकळे होता आणि आता जे कॉस्ट आहे म्हणजे हा सर्व बर्डन तुम्ही नागरिकांवर वाढवत चाललेला आता जर पुन्हा याचा जर सुद्धा डीएसआर एस आर काढून जर काम नवीन सुरुवात केली तर याची कॉस्ट होईल का आता पुन्हा उरलेल्या वीस लाख वीस करोडमध्ये हा काम पूर्ण होईल का म्हणजे जबाबदारी कुणाची आहे कारण तुम्ही वर्षानुवर्ष एक प्रोजेक्ट राबवायचं इलेक्शन आलं तर प्रोजेक्टचे नारळ फोडायचं आणि पुढच्या इलेक्शनला तो कामाला परत सुरुवात करायची आणि तिसऱ्या इलेक्शनला त्याला पूर्णत्वाला न्यायला फिक कापायला यायची ती एक साधी गोष्ट बघा जेव्हा हे घरणं टाकायला आलेले तेव्हा शेळ्या घ्यायला सगळे आले मग आता पूर्ण होत नाही त्याच्यासाठी जबाबदारी कुणाची आहे संकल्पना केली होती नेमकी काय होत संकल्पना म्हणजे याला कुठलं रॉकेट सायन्स लागत होतं लागतंय की जो डोंबुलीतला हा अत्यंत महत्वाचा ब्रिज म्हणजे याच्यावर आता मानकोली वर येणारी ये। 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 ट्रॅफिक सुद्धा कल्याणला जाणारी याच्यावर सगळा लोड आलेला आहे आणि या अशा परिस्थितीमध्ये हा ब्रिज पूर्ण होत नाही प्रशासन निव्वळ खोटे बोलतंय म्हणजे तुम्हाला एकवीस तारखेला सन्मान्य माजी आमदार राजदा जेव्हा पत्र लिहिलं त्यानंतर घाईघाईनी गाईनी चोवीस तारखेला प्रशासनाला एम एम आर डीला पत्र लिहितात की आम्ही सर्व बाधितांना हे केलं खोटं बोलतं निव्वळ कारण या ठिकाणचे अठ्ठावीस नागरिक अजून त्यांचा निर्णयच लागलेला नाहीये मग प्रशासन ना अजूनही खोटं बोलतात जर या ब्रिजला म्हणजे तुम्हाला मी दोन हजार सालापासून या साला सभागृहामध्ये आहे दोन हजार दोन पासून हा ब्रिज ठाकूरली समंतर रस्ता व्हावा या दृष्टिकोनातून महानगरपालिका लागलेली आहे मग आज दोन हजार पंचवीस साल उजाडला म्हणजे बावीस तेवीस वर्ष लाग, लागतात का एखाद्या प्रोजेक्टला